नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी हा प्रश्न पडतो की आपण शेतात चांगलं खत देतो, वेळेवर पाणी देतो, सगळं काही अगदी मनापासून करतो, पण तरीसुद्धा मनासारखं उत्पन्न का मिळत नाही? पिकाची वाढ कुठेतरी थांबल्यासारखी का वाटते? तर हा जो अनुभव आहे ना, तो जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याला येतो. याचं खरं उत्तर आपण बाहेरून जे काही देतोय, म्हणजे खत किंवा पाणी, त्यात नाहीये. याचं उत्तर आपल्या पायाखाली, आपल्या मातीतच आहे. खूप मोठी शक्यता आहे की आपली मातीच मुळात जिवंत नाहीये. हो, हे खरं आहे. माती जिवंत किंवा मृत असू शकते.
मग आता ही जिवंत माती म्हणजे नेमकं काय? तर सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास जिवंत माती म्हणजे एक अशी जागा जी स्वतःची काळजी स्वतः घेते. तिथे हवा, पाणी आणि अन्न यांचा एक योग्य समतोल असतो. या उलट मृत मातीला आपल्याला सतत बाहेरून काहीतरी डोस देत राहावा लागतो. आणि एक गोष्ट इथे लक्षात ठेवायला हवी की तुम्ही ऊस लावा, कापूस लावा किंवा भाजीपाला, पीक कोणतंही असो, माती जिवंत असण्याचे हे नियम सगळ्यांसाठी अगदी सारखे आहेत.
चला तर मग आज आपण आपल्याच शेतात कोणताही खर्च न करता करता येतील अशा पाच सोप्या चाचण्या बघूया. या चाचण्या म्हणजे आपल्या मातीचा एक हेल्थ चेकअपच आहे. यातून आपल्याला तिचं आरोग्य नेमकं कसं आहे हे समजायला मदत होईल. आपली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची चाचणी आहे गांडूळ चाचणी. बघा, गांडुळांना शेतकऱ्याचा मित्र उगाच नाही म्हणत. ते मातीच्या आरोग्याचे सगळ्यात मोठे डॉक्टर आहेत. ते जमिनीत हवा खेळती ठेवतात, कचरा कुजवून खत तयार करतात. त्यामुळे त्यांची संख्या किती आहे हे तपासणं खूप गरजेचं आहे.
ही चाचणी करायला खूपच सोपी आहे. आपल्या शेतात साधारण एक फूट लांब, एक फूट रुंद आणि एक फूट खोल असा एक खड्डा खोदा. त्यातून जी माती निघेल ती बाजूला घ्या आणि त्यात किती गांडूळ आहेत ते शांतपणे मोजा. आता समोरच्या तक्त्याकडे बघा. जर तुम्हाला शून्य ते दोनच गांडूळ सापडले तर समजून जा की आपल्या मातीची तब्येत खूपच खराब आहे. तीन ते पाच सापडले तर स्थिती मध्यम आहे. पण जर सहा किंवा त्यापेक्षा जास्त गांडूळ असतील तर अभिनंदन, तुमची माती एकदम जिवंत आणि सुपीक आहे.
आता जर गांडुळांची संख्या कमी असेल तर त्याची कारणं काय असू शकतात? एकतर रासायनिक फवारण्यांचा अतिवापर, दुसरं म्हणजे जमिनीत सेंद्रिय पदार्थांची कमतरता किंवा जमीन सतत खूप ओली नाहीतर खूप कोरडी राहते. मग यावर उपाय काय? तर प्रत्येक हंगामात न चुकता सेंद्रिय खत वापरा. पिकांचे अवशेष जाळून टाकू नका, ते शेतातच राहू द्या. गरज असेल तेव्हाच कीटकनाशक फवारा आणि शक्य असेल तर जमिनीवर आच्छादन ठेवा.
आपली दुसरी चाचणी तर त्याहूनही सोपी आहे. ती आहे मातीच्या वासाची. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. मातीचा वास तिच्या आतमध्ये काय चाललंय हे सगळं सांगून जातो. चांगला वास म्हणजे चांगले सूक्ष्मजीव काम करत आहेत आणि खराब वास म्हणजे धोक्याची सूचना आहे.
आपल्या शेतातली थोडीशी ओलसर माती हातात घेऊन तिचा वास घ्या. जर पहिला पाऊस पडल्यावर येतो तसा ताजा मातीसारखा किंवा जंगलातल्या जमिनीसारखा सुगंध येत असेल तर समजा सगळं आलबेल आहे. पण जर कुजल्यासारखा, सडल्यासारखा वास येत असेल तर याचा अर्थ जमिनीत पाणी साचून राहतंय आणि हवा खेळती नाही. यालाच ॲनएरोबिक स्थिती म्हणतात. अशा स्थितीत मुळं सडायला लागतात आणि आपण दिलेलं खत पिकाला मिळतच नाही.
खराब वासाचा सरळ सरळ अर्थ आहे की जमिनीत हवा नाहीये, पाणी साचतंय आणि आपले उपयोगी सूक्ष्मजीव मरत आहेत. यावर उपाय म्हणजे सगळ्यात आधी शेतातून पाण्याचा निचरा व्यवस्थित होतोय का ते बघा. दोन वेळा पाणी देण्यामधलं अंतर वाढवा. जमिनीत सेंद्रिय पदार्थ टाका आणि अधूनमधून हलकी कोळपणी करून जमिनीत हवा खेळती राहील याची काळजी घ्या.
आपली तिसरी चाचणी आहे पाणी जमिनीत मुरण्याची चाचणी. बघा, आपण जे पाणी देतो ते जमिनीत मुरणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याच पाण्यातून मुळांना प्राणवायू आणि अन्न मिळतं. जर पाणी वरच्यावर साचून राहिलं तर मुळं श्वास घेऊ शकत नाहीत आणि गुदमरतात.
ही चाचणी करायला एक सहा इंच व्यासाचा पाईपचा तुकडा किंवा एखादा डबा घ्या आणि तो जमिनीत थोडा ठोका. आता त्यात एक ग्लासभर पाणी टाका आणि घड्याळात वेळ लावा. जर ते पाणी तीन मिनिटांच्या आत जिरलं तर मातीची रचना एकदम उत्तम आहे. तीन ते पाच मिनिटं लागली तर ठीकठाक आहे, पण स्वीकार्य आहे. मात्र जर पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागत असेल तर नक्की समजा की आपली माती वरून कडक आणि घट्ट झाली आहे.
पाणी हळू का मुरतं? तर त्याची कारणं आहेत: जड ट्रॅक्टर किंवा मोठी यंत्र शेतात फिरल्यामुळे माती दाबल्या जाते. दुसरं म्हणजे गरजेपेक्षा जास्त नांगरणी करणं आणि तिसरं म्हणजे जमिनीत सेंद्रिय कर्बाची कमतरता. यावर उपाय म्हणून पीक फेरपालटीमध्ये तूर किंवा मूग यांसारखी खोलवर मुळं जाणारी पिकं घ्या. जमिनीत सेंद्रिय पदार्थ वाढवा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेत ओलं असताना त्यावर जड यंत्र फिरवणं टाळा.
चौथी चाचणी आहे मातीच्या रचनेची. याला क्रम टेस्ट असेही म्हणतात. चांगली माती कशी ओळखायची? तर ती हातात घेतल्यावर तिचा चिकट गोळा होत नाही किंवा ती धुळीसारखी उडूनही जात नाही. ती सहजपणे लहान लहान कणांमध्ये सुटते. अशी चांगली रचना असेल तरच मुळं चांगली वाढतात आणि खतांचा योग्य वापर होतो.
आपल्या शेतातली थोडी ओलसर माती घ्या आणि तिचा एक ढेकूळ हातात घेऊन त्याला हलक्या हाताने दाबा. जर तो ढेकूळ अगदी चहाच्या पत्तीसारखा लहान कणांमध्ये भुसभुशीत झाला तर रचना उत्कृष्ट आहे. जर त्याचा कडक गोळा झाला तर समजा माती घट्ट झाली आहे आणि जर ती पूर्णपणे धुळीसारखी वाटली तर मातीत जीवनाचा अभाव आहे हे स्पष्ट आहे.
मातीची रचना खराब होण्याची मुख्य कारणं तीच आहेत: सेंद्रिय पदार्थांची कमतरता, अतिमशागत आणि मातीतील सूक्ष्मजीवांचं काम मंदावणं. हे सुधारण्यासाठी जमिनीवर आच्छादन म्हणजेच मल्चिंगचा वापर करा. विनाकारण नांगरणी करणं टाळा, नियमितपणे सेंद्रिय खत द्या आणि परत एकदा, ओल्या शेतात जड यंत्र चालवू नका.
आणि आता आपली शेवटची पाचवी चाचणी. ही चाचणी आपल्याला थेट सांगते की मातीतील सूक्ष्मजीव किती सक्रिय आहेत, म्हणजे ते किती काम करत आहेत. हे कसं ओळखायचं? तर मागच्या पिकाचे जे अवशेष जमिनीत आहेत ते किती वेगाने कुजत आहेत यावरून.
आपल्या शेतात जिथे मागच्या पिकाचे अवशेष पडलेले आहेत तिथली माती जरा बाजूला करून बघा. जर ते अवशेष अर्धवट कुजलेले, नरम झालेले दिसत असतील तर याचा अर्थ मातीत चांगली जैविक क्रिया सुरू आहे. पण जर ते अवशेष जसेच्या तसे कडक आणि न कुजलेले दिसत असतील तर याचा स्पष्ट अर्थ आहे की मातीत काम करणाऱ्या सूक्ष्मजीवांची संख्या खूपच कमी झाली आहे. अवशेष का कुजत नाहीत? एकतर जमिनीत पुरेसा ओलावा किंवा हवा नसते किंवा रसायनांचा वापर खूप जास्त झालेला असतो. यावर उपाय म्हणून जमिनीत सेंद्रिय पदार्थांसोबत योग्य ओलावा आहे की नाही हे बघा. पिकांचे अवशेष कधीही कधीही जाळू नका, उलट ते नांगरून जमिनीतच मिसळा आणि एकाच प्रकारचे रासायनिक औषधं वारंवार वापरणं टाळा.
बरं, तर ह्या पाचही चाचण्या आपण पाहिल्या. आता एक क्षण थांबा आणि आपल्या स्वतःच्या शेताचा विचार करा. या चाचण्या केल्यावर आपल्या मातीचा आरोग्य अहवाल काय सांगतोय?
आता घाबरून जायचं काहीच कारण नाही. सुरुवातीला कदाचित सगळेच निकाल आपल्या मनासारखे नसतील, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या पाच चाचण्यांपैकी कोणत्याही तीन किंवा त्यापेक्षा जास्त चाचण्यांचे निकाल जरी चांगले आले असतील तरी समजा की आपली माती योग्य मार्गावर आहे आणि तिची तब्येत हळूहळू सुधारत आहे. या पाचही चाचण्यांमधून एकच गोष्ट पुन्हा पुन्हा समोर येते आणि तोच आहे जिवंत मातीचा पाया. तो म्हणजे पाणी, हवा आणि सेंद्रिय पदार्थ या तिन्हींचा योग्य समतोल. जेव्हा या तीन गोष्टी एकत्र येतात तेव्हाच माती जिवंत होते, ती स्वतःहून काम करायला लागते. बघा, आपल्यासमोर दोन मार्ग आहेत. जर आपण मातीकडे असंच दुर्लक्ष करत राहिलो तर दरवर्षी खतांचा, औषधांचा खर्च वाढत जाईल, उत्पन्न कमी होईल आणि पिकांवर रोगराई वाढेल. याउलट जर आपण आजपासून मातीची योग्य काळजी घेतली तर हळूहळू खतांचा खर्च कमी होईल, रोगांचं प्रमाण घटेल आणि आपल्याला एक स्थिर, शाश्वत उत्पन्न मिळायला लागेल. शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मातीला सुधारण्यासाठी खूप मोठ्या खर्चाची गरज नाही, तिला फक्त आपल्या योग्य सवयींची गरज आहे. मातीची तब्येत एका दिवसात सुधारणार नाही, पण योग्य सवयी लावल्या तर एका हंगामात सुद्धा फरक दिसायला लागतो. याची सुरुवात कोणत्याही महागड्या उत्पादनाने नाही, तर आपल्या शेताचं निरीक्षण करून आणि योग्य पद्धतींचा सातत्याने वापर करून होते.